नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या mini vlogमध्ये. तर ना मला साडीपासून ना ड्रेस शिवायचा आहे एक, तर ती मी साडी शोधत होते. तर ही बघा, ही ती साडी आहे. याच्या आधी ना मी ह्या साडीमधून एक टॉप शिवला होता आणि तो टॉप आता खराब झाला आहे. मग ना त्याच्यावरची पॅन्ट अजून चांगली आहे. मग म्हटलं अजून एक टॉप शिवावा, म्हणजे तो आपल्याला daily यूजला होईल एक ड्रेस तयार. तर इथं ना मापं टाकून ना cutting करून घेतलंय मी. आणि इथं गळ्याचं माप टाकून घेते. मग ना मला इथे एल्बो स्लीव शिवायचा होता या ड्रेसच्या. आधीचा जो ड्रेस होता ना त्याच्या पूर्ण हाफ बाही होती त्याची. मग म्हटलं ह्याची जरा एल्बो स्लीव शिवावी. मग ना तसं माप घेतलं आणि त्या पद्धतीनं ना मी इथं स्लीवचं cutting करून घेतलं आहे. आता ना आपलं जे साडीचं कापड आहे ना ते आपल्याला 4 फोल्डमध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यावर अस्तरचं cutting केलेलं आहे ना ते ठेवून घ्यायचं आहे. आणि ना थोडं थोडं अंतर सोडून ना आपल्याला cutting करायचं आहे. तर ना त्याच पद्धतीनं मी बाही पण cutting करून घेतलं आणि लगेच घेतलं शिवायला. तर इथं मी आता फॅब्रिकला अस्तर जोडून घेते. दुसऱ्या पण बाहीला मी अस्तर जोडून घेणार आहे. आणि हे बघा, इथे ना आपला ड्रेस होतच आलेला आहे. इथं ना मी खालची जी लेस होती ना साडीची ती मी बाहीला लावली, खूप छान दिसत होती. आणि असेच ड्रेसचे, ब्लाऊजचे, cutting चे आणि stitching चे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आपल्या चॅनेलवर. तर बघा, इथे ड्रेस आपला झालाय तयार. हे बघा. तर बघा, अशा पद्धतीने मी ड्रेस शिवला आहे. उद्या मी हा घालणार आहे. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.